हाय यूट्यूब फॅमिली, तर चला आज आपण जाणार आहोत बाजारामध्ये. तर तुम्हाला नक्कीच दाखवते आमच्या इकडला बाजार कसा आहे. बघा, इथं खूप गर्दी आहे.
हे बघा, इकडं आहे आमलेट. अर्चना बनवते आज आमलेट. कसं आहे आमलेट नक्की सांगा कमेंट करून पटकन.
आता आपण करू पलटी.
झालं पलटी. हे बघा, इकडं तुटलं पलटी करता करता. ही इकडं अर्चना, हे बघा इकडं दादू, ही इकडं प्रज्ञा. अय, काय चाललंय?
काय नाही.
मग काय आहे रे तुझं? मेणबत्ती बंद कर, काय बी करू नको. आणि हे इकडं आहे अर्चना बनवती हे इकडं आमलेट.
हाय.
झालं का नाही मग आमलेट?
तुमचे जेवण झाले का युट्यूब फॅमिली? आमचे जेवण नाही झाले. हा बघा, मी ऑमलेट करते. माझ्याकडून चुकून थोडस तुटलं ऑमलेट.
आमलेट बनिता बनिता तुटलं अर्चना पण परत एक साईडला उडून.
हे बघा, असं करायचं.
आज लयच आमलेट बनवलं दोन तीन अर्चनानं. तर या जेवायला मग आज गरम गरम मस्त अंडा आमलेट, राईस म्हणजे खिचडी भात आणि आमलेट.
राईस बीस काय नाही, खिचडी भात आपला साधा सोपा.
तर चला बस, आपला छोटासा व्हिडिओ होता आमलेट बनवण्यावर.